एक चले एक पे एक पे एक भी नीले उसको भी पकड़.
हो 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 भाई मिला मिला मिला. खूप दिवस झाले त्याच्यामुळे आता काही खेकडे आपल्याला नाही भेटत. तर भेटले. ओ हो हो हो
एक पूर्ण एका साईडला. हो हो, एक नंबर.
ओ मेहनत का फल मिल गया.
बघा त्याचा हात बघा किती आतमध्ये गेलेला.
पूर्ण आतमध्ये शिरलेला प्रशांत, खूप आतमध्ये होती.
अरे तो दर बघ ना, इथं हात शिरव, आतमध्ये शिरव एकदम आत. दगड पकडू. पकड़ लिया पकड़ लिया पकड़ लिया.
हो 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 परत एक चांगल्या साईजचे खेकडा भेटलेला आहे आम्हाला नीलूभाई. हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहोत इकडे खेकडे पकडण्यासाठी. तर आपले मेंबर बघू शकता, आकाश, प्रशांत, निलेश आणि आमचा काकाचा मुलगा पण आले आज आमच्यासोबत, अरुण. त्याला पण सुट्टी भेटली होती आज, तर आला, तर त्याला पण घेऊन आम्ही खेकडे पकडण्यासाठी आलेलो आहोत. तर बघूया, झालंय अर्धा तास पण एक पण खेकड नाही भेटलाय अजून. बघू आता पुढं तरी भेटले पाहिजेत. आम्ही लवकर आलो का लेट आलो आम्हालाच नाही माहीत. वाजलेत आता किती वाजलेत रे? 8 8:30 तरी झाले असतील अंदाज. तर बघूया पुढं आम्हाला खेकडे भेटतील तर भेटले पाहिजेत, कारण की आम्ही त्या दिवस पण गेलेलो, आम्हाला एक पण खेकड भेटलं नाही. आज तरी भेटले पाहिजेत. तर आमचं नशीबच गांड आहे. अरे कुठे काय दिसत पण नाही.
त्याच्या पाय गेला पण दाखवला नाही.
एकदा ना इथंच हा अठ्ठमी होतो, मम्मीशी मागून येत माशी धरत, मी पुढंच एवढा मोठा हे घोरपड घोरपड, मी असा दगड उचलली माझी तर माझ्याकडेच उतर.
अरे भोसडी जे
फायनली मित्रांनो आज मी बोहणी केले, मला पहिला खेकड भेटलाय. ए बाबा थांब रे, बघू शकता छोटी साईज आहे पण बोहणी झाली त्याला महत्त्व आहे.
आहा.
हो, 1 किलोची होईल.
बाबा आता भेटतील आता आपल्याला पुढं.
पकडलं का नाही? दाखव ना.
तर ही
व्हिडिओ येत नाही ना.
चावेल तिचा काय. आणि आता आमच्या नीलू भाऊला पण एक अजून भेटलेले आहे.
मैं नहीं दिखाऊंगा. हाँ?
दिखा दिखा.
मैं नहीं दिखाऊंगा.
चाव्या ए
ये देखो चिचोला. हाँ किधर?
हम ये तो हमारे साथ प्रैंक हो गया.
तिकडे तिकडे.
कुठं?
ए पिल्ला एक चला एक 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 पे एक भी नीले उसको भी पकड.
ओ हो हो भाई, मिला मिला मिला.
सोड बेटा,
तर फायनली मित्रांनो खूप वेळानंतर आम्हाला एक चांगल्या साईजचा खेकडा मिळालेला आहे.
कुठे अरे कुठे गेला तू?
पाऊस पडून खूप दिवस झाले, त्याच्यामुळे आता काही खेकड्या आपल्याला नाही भेटत. तर भेटले.
थोडा बाजूला नाही तर दगड उचलू आपण.
इथे घर आहे का दादा?
ओ हो हो हो,
एक नंबर
काय मोठ्या साईजचा आम्हाला खेकडा भेटलाय.
जिंदगी
खेकडी
मादे आहे, मादे मादे आहे.
कोंडा एवढा आहे काय?
एक नंबर.
साईज साईज बोलते.
हा
ते व्हिडिओतूनच
पावर रे
ए प्रशांत थांब.
फोटो काढ.
तर मित्रांनो आता आम्हाला थोडेफार खेकडे भेटायला सुरुवात झालेली आहे आणि निलेशने पण मस्त एक साईज पकडली, मोठी एकदम साईज होती मादी. तर आता बघू अजून आपण थोडासा फिरू आणि बघू किती खेकडे आपल्याला भेटतात.
डॉलर मरासाठी मी कधी
तर मित्रांनो एकदम डीप जंगल आहे आणि जंगलामध्ये ही वाहणारी झरी, त्याला आम्ही आलोय. तर बऱ्यापैकी आता भेटलेत आम्हाला खेकडे आणि अजून थोडेसे शोधतो आम्ही. जोपर्यंत बॅटरीची चार्जिंग आहे तोपर्यंत आम्ही फिरू आणि नंतरला मग घरी निघू.
एवढं तुला एवढं मी पकडून करते ना मार्शल अख्या
तर मित्रांनो हे बघू शकता,
एक वर आली वर आली
इथे एक लहान साईजचं आहे.
घुसडी
घे घे घे. एक भोसडीच्या
का खतरनाक आहे मोठी.
कुठं शिरली?
एक जरा
आतमध्ये आहे रे, आतमध्ये आहे, एकदम आतमध्ये आहे. तो आधीच कोणीतरी वाकरेला आहे.
कसं नाही बा
पूर्ण याच्या
आली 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 आली.
पकड,
अरे किती आतमध्ये आहे, पूर्ण आतमध्ये शिरलाय प्रशांत.
ही पकड.
नीलू इथंच आहे.
बॅटरी, हेल्मेट कोणता हात?
हा आली आली, हातात आले.
आली ना.
हो हो, एक नंबर.
ओ मेहनत का फल मिल गया.
बघा त्याचा हात बघा किती आतमध्ये गेलेला.
पूर्ण आतमध्ये शिरलेला प्रशांत.
अरे तो दर बघ ना, इथं हात शिरव, आतमध्ये शिरव.
तर फायनली मित्रांनो मेहनत करून प्रशांतने काढलेले आहे
चला तर खूपच मेहनत झाले.
बॅटरी पकड.
बिळामधून मोठा खेकड,
साला ते आत आता पकड, फेकते नको माझं सुद्धा.
आता पकड ना.
पकडू. ही बघ ही बघ ही बघ, इकडे इकडे इकडे. किती पळायला लागले. बेंच मगाशी एक गेली.
ए पकडली पण तुला नाही सोडत.
छोटी साईज.
डायरेक्ट वर आहे.
ओ भाई,
घंटा केंकड आहे होया.
कितना बडा ये देख.
अरे हा ना,
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
मजाक चल रहा है भाई, मजाक.
माझा अंगठा आणि त्याचा अंगठा फरक.
<laughs>
देख, शांत चला ना, याच्यावरती पान होता तरी पण त्या पळत नाही होता.
त्या ढवळी
बघ
मागे ढवळी पकडली तर पॅक.
आको अशी भुसळशील, चटणी कशी घालतोय.
त्या बारीकवाला पकडलेला.
पहिले पगाराची पार्टी करायचो.
दगड पकडू. पकडली या, पकडली या, पकडली.
ओ हो हो, परत एक चांगल्या साईजचे खेकडा भेटलेला आहे आम्हाला नीलूभाईने.
पिशवी दे तू, व्हिडिओ काय काढतोय
<laughs>
भाई बिल्डर.
आज नीलूचा लक आहे जरा. हा नीलूला मोठं मोठं खेकडं भेटतात.
चल
हां बॅटरी. मित्रांनो खेकडे पकडून झालेत आणि आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत. आणि प्रशांत आणि आकू बघा काय करतात, केळीची पानं घेऊन आता घरी चाललंय. <laughs> तर चला आता घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो आम्हाला किती खेकडे भेटलेले आहेत ते.
पाऊस लागतो ना
तर चलो पटापट निघू, वाजलेत खूप वाजलेत रात्रीचे, सांगू नाही शकत मी आता.
खूप सारे.
तर आता पटकन आम्ही घरी जातो. <laughs> हे बघा. <laughs> चलो.
पानाच्या झवली टरकल्या.
क्या यार, ये जा प्रशांत, चल रस्ता काढ. हे कुठून पण नको. वहिनीचा फोन आला होता. दे तिकडे. तू रस्ता काढ. ते अजून घेतलं. ए नको. तो झाडावर आहे उभा, जाल भस्कन आतमध्ये. ए कुठे?
घुसवला
काठीवान झाड आहे तिकडे, वेल आहेत. माझे टोचायले ते फेकाय नको.
बाबा, हे कंच्या रस्त्याने चाललं काय समजत नाही. हे जंगल बघा,
गेला गेलो. मी नाही, मी नाही. येऊ काय नको.
काय कोणत्या रस्त्याने घेऊन चाललेत भाई, ते पण कुठं शिरायला लागलेत.
भोसडीची लाईफ.
एक खेकडांना काय तुम्ही पण कंच्या रस्त्याने आणलाय आम्हाला. ए हळू आको आको हळू.
बापरे.
मा बँड चायच्या गावात रे, एवढा मस्त फिरलो आखा आणि जायला बघा कंचा रस्ता गवसला यांनी. रस्ता सोडून दुसरीकडून रस्ता काढत चालले.
ए मी पाना घ्या चाललो पण नको.
नको नको जाऊ दे.
गेले तुटले.
कुठून आलो? कुठं गेला तो सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर सचिन टिचकुले? चायला हे बघा.
भाई कल डांबर डाल देना उसपे मैं रास्ता बना दिया.
हो, इकडनं रस्ता होता.
ओय तो बघ.
हो काय ते
असा बोचकून टाकला डोंगर.
तरी मी टोपी उलटी घातली होती ना, तेव्हा रस्ता समजला नाही मला. थांब, आता सरळ घालतो.
तू काय साईड बघायला गेलेल काय तिकडे?
उद्या डांबर डाल देना असते.
सचिन टिचकुले ने कहा से लाया रे बाबा, पुरा काटे में से हात पण इकडं फाटला.
मला पाना खाजरले जाव.
तर मित्रांनो एवढे खेकडे आम्हाला भेटले आणि हा एक मोठा, तर भाजीपुरते आपल्याला भेटलेत खेकडे मस्तपैकी.